नमस्कार मित्रांनो, मनुष्य प्राणी वेगवेगळ्या प्रकारात विभागला गेला आहे, जसं की श्रीमंत, गरीब, या गावचा त्या गावचा, या जातीचा त्या जातीचा. पण यापैकी सगळ्यात भयानक विभागणी जी दैनंदिन जीवनात आपल्याला त्रास देते ती म्हणजे स्त्री आणि पुरुष ही विभागणी. जर तुमचं तुमच्या बायकोसोबत भांडण झालं तर तुम्ही काय करता? आवाज चढवता, जास्तीत जास्त भांडे आपटता, याच्यावरती काय करता तर घर सोडून निघून जाता. पण तरी दोन चार मित्रासोबत गप्पा मारून संध्याकाळी घरीच येता. <laughs> पण मित्रांनो, या केसमध्ये एका माणसाने बायकोसोबत जे भांडण झालं होतं त्या भांडणापायी चोवीस बायकांचा मर्डर केला. पूर्ण माहिती जाणून घ्यायची? चला मग व्हिडिओ बघायला. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय टाक पुन्हा एकदा संवाद या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या संवाद यूट्यूब चॅनलवर मंगळवारी हास्यइतिहास, गुरुवारी मागोवा आणि शनिवारी अज्ञात हे तीन प्रोग्राम, हे तीन शोज बघण्यासाठी संवादला सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. चला आता जाऊया आपल्या आजच्या केसकडे. तर मित्रांनो, गोष्ट आहे दोन हजार नऊच्या आसपासची. हे सगळे खून होत होते कोणत्या ठिकाणी? हिंगोली, यवतमाळ, नांदेड, परभणी या जिल्ह्यांमध्ये. मित्रांनो, जिल्हे दूर दूर आहेत, त्यामुळे पोलिसांना असं वाटलंच नाही की हे सिरियल किलरचं काम असेल. कारण एखाद्या ठिकाणी एखाद्या विभागात समजा खून होत आहेत तर पोलीस समजू शकतात की हे सिरियल किलरचं काम आहे, पण दूर दूर होत आहेत ना खून, त्यामुळे पोलिसांनी लक्ष नाही दिलं की म्हणजे त्यांना असं वाटलंच नाही हे सिरियल किलरचं काम आहे. आणि मित्रांनो, पंधरा वीस दिवसाच्या अंतरावर खून व्हायचे. एक घटना झाली की दुसरी घटना पंधरा दिवसानंतर व्हायची, त्यामुळे पोलिसांना काही लागत नव्हतं हातात की हे काय. परभणीची घटना अशी आहे की एक मुलगी तिच्या आईसोबत शेतातल्या रस्त्याने चालली होती. अचानक समोरून एक माणूस आला. त्या माणसाने त्याच्या आईवर हल्ला केला. ती ओरडायला लागली, घाबरून पळत पळत गावात गेली आणि सांगायला लागली, माझ्या आईवर हल्ला झाला, माझ्या आईवर हल्ला झाला. सगळेजण पळत पळत गावातले लोक आले, त्यांनी बघितलं, पण तोपर्यंत त्या खुन्याने तिचा आणि खून केला होता आणि तो तिथून पसार झालेला होता. त्या मुलीने त्या माणसाचा चेहरा बघितला होता, पण अंधारामुळं आणि मनात भीती असल्यामुळं अचानक सगळं घडल्यामुळं तिला काही व्यवस्थित आठवलं नाही. मित्रांनो, मग पोलीस आले, पोलिसांनी पंचनामा केला, सगळ्या गोष्टी बघितल्या. त्यानंतर पोलिसांना लक्षात आलं की असे खून जवळपास सहा खून झालेले आहेत परभणीमध्ये. त्यानंतर special inspector general Sandeep Bishnoi यांच्या सर्वप्रथम ही गोष्ट लक्षात आली की हे काम सिरियल किलरचं असू शकतं. त्यानंतर पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं. मग आसपासच्या पोलीस स्टेशनमध्ये विचारलं, चौकशी केली, तेव्हा लक्षात आलं नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये तीन वर्षामध्ये जवळपास अशा बावीस केसेस होत्या.
त्यानंतर संदीप बिश्नोई यांनी सगळ्या फाईल्स मागवल्या. हे जे बावीस प्रकरणं होते त्या फाईल्सचा अभ्यास त्यांनी सुरू केला. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं यामध्ये साम्य काय आहे. एकतर सगळ्या महिला आहेत, दुसरी गोष्ट धारदार शस्त्राने त्यांच्यावर वार झाला किंवा दगडाने ठेचून मारले किंवा त्यांच्याच ओढणीने त्यांच्याच साडीने गळा आवळून मारलेलं आहे. तर हे सगळ्या केसेसमध्ये साम्य होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यामध्ये एक प्रमुख साम्य होतं की सगळ्या बायका ह्या शेतातच होत्या जेव्हा त्यांच्यावर हल्ला झाला, त्यामुळे त्यांना मारणं अधिकच सोपं होतं, आसपास कोणीच नव्हतं. ही सगळी इन्व्हेस्टिगेशन सुरू असताना एक परत अजून एक केस आली चोवीस नंबरची, म्हणजे अजून एका बाईला मारलं होतं. मित्रांनो, बावीस केसेस तर आधीच झाल्या होत्या, तेविसावी ह्या बाईला मारलं होतं जी तिच्या मुलीसोबत चालली होती. चोवीसावी केस अजून एक आली. त्यानंतर ह्या केसला वेगळंच वळण मिळालं. अचानक ह्या केसला प्रसिद्धी मिळाली. जो तो ह्या केसबद्दल बोलायला लागला, या सिरियल किलरबद्दल बोलायला लागला. अशातच अचानक पाच बायका समोर आल्या मित्रांनो. त्या बायकांनी सांगितलं आमच्यावर सुद्धा असाच हल्ला झाला होता, आमच्यावर जबरदस्ती करून नंतर खून करण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून ह्या पाच बायका वाचल्या. त्या कशा? याने गळा आवळताना त्यांनी मरायचं नाटक केलं एकतर, किंवा त्या बेशुद्ध झाल्या म्हणून वाचल्या आणि ह्याला वाटलं त्या मेल्या आणि तो पळून गेला. मग ह्या पाच बायका या केसमध्ये खूप महत्त्वाचा क्लू होत्या. आता ह्या बायकांनी त्या किलरला स्पष्टपणे बघितलं होतं. दुसरी गोष्ट, हा सिरियल किलर आहे ही पण गोष्ट स्पष्ट झाली होती. आता या सगळ्या घटना महाराष्ट्रातल्याच असल्यामुळे महाराष्ट्र पोलिसांनी एक स्पेशल टीम बनवली या केसला सॉल्व्ह करण्यासाठी. पण पोलिसांनी इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं. बऱ्याच प्रकारे पोलीस या केसचा तपास करायला लागले होते. त्या बायकांना चौकशी करायला बोलवलं. त्या ज्या पाच बायका होत्या त्यांची कसून चौकशी केली, सगळ्या गोष्टी बारकाईने अभ्यास करायला सुरुवात केली. पण पोलिसांकडं दुसरं काहीच नव्हतं. एवढीच माहिती होती की हा एक सिरियल किलर आहे, शेतामध्ये किंवा सुनसान ठिकाणी बाई असल्यावर हा मारतो, तिचा जबरदस्तीने तिचा फायदा घेतो आणि मारतो, निघून जातो. एवढंच पोलिसांकडे क्लू होतं, बाकी काही त्यांच्याकडे माहिती नव्हती, काहीच अभ्यास नव्हता. त्यामुळे पोलीस तपास तर करत होते, पण या केसला योग्य दिशा मिळत नव्हती. पण अशातच एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली. खून होत असताना त्यांच्या अंगावरचं सोनंसुद्धा गायब होत होतं. याचा अर्थ असा आहे की तो खून केल्यानंतर ते सोनं घेऊन कुठेतरी विकत असणार. मग तो कोणाला विकणार? तर सोनारला. मग सोनारांच्या दुकानात चौकशी करायला सुरुवात केली पोलिसांनी. पण मित्रांनो, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हजारो सोन्याच्या दुकानं आहेत. प्रत्येकाकडे जाऊन जाऊन चौकशी करणं खूप मुश्किल आहे. पण तरी पोलिसांनी प्रयत्न चालूच ठेवला. मग पोलिसांनी तपासाचा मार्ग बदलला. त्यांनी हिस्ट्री शीटर्स शोधले सगळे. म्हणजे आधी असा गुन्हा करून फरार झालेले लोक किंवा आधीच अशा गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगून बाहेर आलेले लोक, या सगळ्या गुन्हेगारांना पकडून त्यांची कसून चौकशी सुरू केली. पण बऱ्याच चौकशीनंतर सुद्धा पोलिसांच्या हातात काही यश नाही आलं. मग मित्रांनो, पोलिसांना एक वेगळीच आयडिया आली.
आपल्या घरी समजा झाड एखादं वाळत चाललेलं आहे तेव्हा आपण काय करतो, एखाद्या शेतकरी मित्राला विचारतो की बाबा हे झाड का वाळतंय. आपलं पोट दुखत असेल तर आपण डॉक्टरकडे जातो, पोट का दुखतंय म्हणून, किंवा काही कोर्टातलं काम असेल तर आपण वकिलाकडे जातो. त्याचप्रमाणे पोलिसांनी काय केलं, एका सिरियल किलरला शोधण्यासाठी सिरियल किलरचीच मदत घ्यायचं ठरवलं. मग यानंतर मित्रांनो पोलिसांचा तपास एका विशिष्ट व्यक्तीपर्यंत येऊन पोहोचला. हा व्यक्ती कैदी होता, जेलमध्ये होता, नांदेडच्या जेलमध्ये होता. त्याचं नाव होतं विष्णू भानू राठोड. त्यांनी अशाच प्रकारे याच पॅटर्ननी दहा बायकांचा खून केला होता. पोलिसांनी त्याला जाऊन विचारलं, बाबा अशाच प्रकारे घटना घडतायत, तू ज्या पद्धतीने दहा बायकांना मारलं तशाच घटना घडतायत, त्याच पद्धतीने सिरियल किलिंग होत आहे, तुला याबद्दल काय माहिती आहे का की कोण यामागे असू शकतं किंवा ह्यामागे कोणावर संशय आहे का तुला? तेव्हा त्या माणसाने जे उत्तर दिलं ते अजब होतं. ते ऐकून पोलीस चक्रावूनच गेले. त्यांनी सांगितलं, मला परफेक्ट माहिती आहे की हा खून कोणी केला आहे. अझीज खान मोहम्मद पठाण हा नांदेड येथील रुपाली या गावचा होता. हरसनी गावची त्याची बायको होती. मित्रांनो, त्याची बायको त्याला खूप कमी लेखायची, त्याला इज्जत देत नव्हती. तिचं दुसऱ्या एका परपुरुषासोबत अफेअर होतं, त्यामुळे ती ह्याला किंमतच देत नव्हती. ती त्याच्यासोबत पळून गेली होती आणि पळून गेल्यानंतर गेलीच्या गेली तिकडून तिने हिच्यावरती केस टाकली होती, ह्याच्यावर, अझीजवर. काय केस टाकली? हॅरॅसमेंट, हुंडा, अशा प्रकारे केस टाकून त्याला जेलमध्ये पाठवून दिलं. मग बिचारा अझीज नांदेडच्या जेलमध्ये गेला. तिथे त्याला भेटला विष्णू. मग त्यांच्यामध्ये मैत्री झाली. मैत्री झाल्यावर माणूस मोकळेपणाने बोलत असतो. आता मित्रांनो, एक मित्र दुसऱ्या मित्राला आपल्या मनातल्या गोष्टी सांगत असतो, गप्पा मारत असतो. आणि जेलमध्ये दुसरं काय, मोबाईल नाही, काही नाही आहे, एंटरटेनमेंट काय आहे, फक्त किस्से, गोष्टी, तुझ्या लाईफमध्ये काय चाललं, माझ्या लाईफमध्ये काय चाललं, याच गोष्टी आपण बोलू शकतो. त्यामुळे विष्णू आणि अझीज यामध्ये एक फ्रँकली रिलेशन झालं. प्रत्येक गोष्टी एकमेकांच्या लाईफमध्ये ते सांगायला लागले. मग दोघांचं स्त्रीविषयी असलेलं मत समोर आलं. याला पण स्त्रीविषयी घृणा वाटायची आणि त्याला पण स्त्रीविषयी घृणा वाटायची. विष्णूने सांगितलं, मला तर इतकी घृणा आहे स्त्रीविषयी, मी दहा बायकांना मारलं, धारदार शस्त्राने किंवा दगड डोक्यात घालून किंवा त्यांचीच ओढणी किंवा साडीचा पदर घेऊन गळा आवळून खून केला. आता याच्यातून अझीजने धडा घेतला. त्याला लक्षात आलं की आपण सुद्धा आता बाहेर जाऊन असंच काहीतरी करू. त्यांनी सांगितलं, मी सुद्धा जेलमधून बाहेर गेल्यावर माझ्या बायकोला धडा शिकवणार. त्यानंतर ही केस गेली इन्स्पेक्टर बी एन डोळे यांच्याकडे. त्यांनी इन्व्हेस्टिगेशनला सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, त्यांना या नांदेडमध्ये जे आधी कार्यरत होते अधिकारी ते भेटले. ते आहेत एम ए राऊफ. ते आता सध्या हिंगोलीच्या लोकल क्राईम ब्रांचमध्ये काम करायचे. त्यांनी सांगितलं, हिंगोलीमध्ये तीन बायकांच्या मर्डर संदर्भात हा वॉन्टेड आहे अझीज.
मित्रांनो, तेव्हा ही गोष्ट कन्फर्म झाली की हा जो अझीज आहे तोच सिरियल किलर आहे. त्यानंतर इन्स्पेक्टर बी एन डोळे यांनी एम ए राऊफ यांच्या मदतीने आणि त्या पाच बायकांच्या मदतीने एक स्केच तयार केलं. या आरोपीचं स्केच या सगळ्यांनी मिळून ते बनवलं आणि प्रसिद्ध केलं. अठरा डिसेंबर दोन हजार दहाला हे स्केच प्रसिद्ध झालं. त्यानंतर अकरा मार्च दोन हजार अकरामध्ये एक टीप मिळाली. पोलिसांना कळालं की ह्या नांदेडमधील रुपाली ह्या गावामध्ये आपला आरोपी आलेला आहे. तेव्हा पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडलं. पकडल्याबरोबर पोलिसांनी त्याला विचारलं, का रे बाबा तू असं का केलं, एवढे खून का केले? तेव्हा त्यांनी त्याची स्त्रीविषयी असलेली घृणा सांगितली, बायकांविषयी असलेली त्याच्या डोक्यातली नफरत, राग त्यांनी सांगितला. यानंतर या अझीजनी सरळ सरळ सांगून टाकलं, हो मीच मारलं बाबा. असे लोक सायको असतात, त्यांच्या डोक्यात तिडीक भरलेली असते, ते काही लपवालपवी करत नाही. चल ठीक आहे, मी मारलं तर मारलं, माझ्या डोक्यात राग होता. त्यांनी सांगितलं, यवतमाळ परभणीमधली एक एक बाई, हिंगोलीमधल्या तीन बायका यांना मारलं. पण त्यानंतर त्याने अजून वेगळाच खुलासा दिला. त्यांनी सांगितलं, तेलंगणामधला आदिलाबाद आहे ना, तिथली एक बाई मारली मी. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमधल्या निजामाबाद इथली पण एक बाई मारली. त्याची स्त्रीबद्दलची घृणा त्याच्या बायकोमुळे झाली होती. त्याची बायको त्याला खूप कमी लेखायची, सतत काहीतरी बोलत असणार, तुला हेच येत नाही, तुला तेच येत नाही, आणि खूप कमी लेखायची, तुच्छतेची वागणूक द्यायची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्या बायको दुसऱ्याबरोबर अफेअरसुद्धा होतं आणि अल्टिमेटली ती त्या दुसऱ्या माणसासोबत, व्यक्तीबरोबर पळूनसुद्धा गेली होती. त्याच्यामुळे ह्याच्या डोक्यात स्त्री जातीबद्दल प्रचंड राग यायला लागला. त्याच्या बायकोबद्दल राग आलाय तर सगळ्या स्त्रीच त्याला वाईट दिसायला लागल्या. त्यानंतर अझीज जेलमधून बाहेर आला. त्याने दुसरं लग्न केलं. दुसऱ्या बायकोपासून त्याला दोन मुलंसुद्धा झाली. तो नांदेड येथील जवळगाव या ठिकाणी गेला आणि तिथं स्थायिकसुद्धा झाला. यानंतर तो ह्या जवळगावामध्ये ट्रॅक्टर चालक म्हणून नोकरीला लागला. म्हणजे तो ट्रॅक्टर चालवायला लागला. दीड वर्ष त्याने ट्रॅक्टर चालवलं, पण स्त्रीबद्दल द्वेष त्याच्या मनात अजूनसुद्धा होता. मग त्याने ट्रॅक्टर चालकाचं काम सोडून दिलं आणि तो ह्या नवीनच कामाला लागला. एका पाठोपाठ एक त्याने बायकांना मारायला सुरुवात केली. सपाटाच लावला बायकांना मारायचा. त्याने किती बायकांना मारलं हे कन्फर्म समोर आलं नाही. सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस नांदेड यांनी कन्फर्म केलं की यांनी पंधरा बायकांवर अत्याचार करून त्यांचा खून केला आणि पाच बायकांवर अत्याचार केला आणि अटेम्प्ट टू मर्डर, म्हणजे ह्या पाच बायका सुटल्या होत्या, अटेम्प्ट टू मर्डर लागलं. आणि एक बाई अजून चालत आली, तिने सांगितलं की मी सुद्धा माझ्यावर, ती पण म्हणली मी टू मी टू, <laughs> म्हणजे माझ्यावर पण अत्याचार केला पण मी त्याच्यापासून वाचले, माझाही खून करणार होता. अशा प्रकारे मजबूत केस त्याच्यावरती दाखल झाली. मग आता जजला प्रश्न पडला, आता एवढे सगळे खून केले, ह्याला शिक्षा तरी काय द्यावं बाबा? मग त्याला शिक्षा जन्मठेपेची दिली, ती पण अशी तशी नाही, तीन जन्मठेप. आणि तीन जन्मठेप सलग नाही, म्हणजे एकाच वेळी तीन जन्मठेप नाही, एका पाठोपाठ एक, म्हणजे असे जवळपास साठ वर्षाची शिक्षा त्याला झाली.
मग नंतर जजने त्याला विचारलं, का रे बाबा, एवढा राग तुझा होता तुझ्या बायकोवरती, मग तिला का नाही मारलं तू, त्या एकटीलाच का नाही मारलं, बिचाऱ्या इतक्या बायकांना मारलं? तेव्हा त्याने सांगितलं, तिलाच तर दाखवून द्यायसाठी हे सगळं करत होतो मी, तिलाच तर दाखवायचं होतं की मी नकारा नाही आहे, मी करू शकतो काहीतरी, मी काय असा तसा नाही आहे. म्हणजे ती त्याला कमी लेखत होती ना, त्याला दाखवायचं होतं मी काय करू शकतो. त्यांनी सांगितलं, तीस पस्तीस बायकांना मारल्यानंतर जेव्हा माझं पोट भरलं असतं ना, तेव्हा मी जाऊन सांगितलं असतं माझ्या बायकोला की बघ, मी इतक्या इतक्या बायकांना मारलंय, मी काहीच करू शकत नाही म्हणते ना तू, हे सगळं खोटं आहे आणि आता तुझा नंबर आहे, असं म्हणून मी माझ्या बायकोला मारणार होतो, असं त्यांनी जज साहेबांना सांगितलं. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे स्त्री आणि पुरुष ही जी विभागणी आहे त्यामध्ये जो भेदभाव होतो हा मानवीय जातीला लागलेला एक अभिशाप आहे. जोपर्यंत हा भेदभाव संपत नाही तोपर्यंत खूप कठीण आहे मित्रांनो. म्हणजे स्त्री जे करू शकते तेच पुरुष करू शकतो, पुरुष जे करू शकतो ते स्त्री करू शकते. दोघं सारख्याच क्षमतेचे आहेत हे जोपर्यंत माणसाच्या डोक्यात जात नाही तोपर्यंत या कमकुवत मानसिक क्षमतेचे अजीजसारखे लोक असे गुन्हे करतच राहणार. मित्रांनो, तुम्हाला ही केस कशी वाटली ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या केसेस पाहण्यासाठी मागोवा हा कार्यक्रम नेहमी पाहत राहा. त्यासाठी संवादला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.